नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mee officer एज्युकेशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अठरा एप्रिलसाठीच्या इम्पॉर्टंट अशा चालू घडामोडी पाहणार आहोत. तर ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्या बटनवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला बेल आयकॉन येईल, त्या बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये हे लेक्चर अवेलेबल असणार आहे, तर ते लिंकवरती क्लिक करून तुम्ही हे लेक्चर डाउनलोड करू शकता. आणि जर तुम्हाला लेक्चर युजफुल वाटलं, इम्पॉर्टंट वाटलं तर लाईक करायला विसरू नका. चला सुरुवात करू आता कालच्या क्वेश्चनपासून. बघा कालचा क्वेश्चन काय होता, खालीलपैकी कोणत्या कंपनीने ॲथॉन्स नावाचे नवीन क्लाउड सुविधा निर्माण केली आहे? ओके, आता क्लाउड कॉम्प्युटिंगचं मी तुम्हाला सांगितलेलं होतं, software as a service, platform as a service असं आहे. मग त्याच्यामध्ये आता हे बऱ्याच जे आहे ते आता क्लाउड बेसच होत चाललेलं आहे आणि त्यामुळे एक टेक्नॉलॉजी रिलेटेड क्वेश्चन याच्यावरती बनू शकतो. त्यामुळे लक्षात ठेवा, ॲथॉन्स नावाचं नवीन क्लाउड सुविधा जी आहे, क्लाउड सर्व्हिस जी आहे ती गुगल प्रोव्हाइड करणार आहे. म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सॉरी पर्याय क्रमांक दोन, गुगल. ओके, चला बघू पहिला क्वेश्चन, खालीलपैकी विश्व हिमोफिलिया दिवस कधी साजरा केला जातो? तर हा हिमोफिलिया दिवस जो आहे तो सतरा एप्रिल दिवशी साजरा केला जातो. म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सतरा एप्रिल. ओके, तर हा जो आहे तो वर्ल्ड फेडरेशन ऑफ हिमोफिलिया यांच्याकडून हा साजरा केला जातो, ज्याची की स्थापना आहे ती फ्रँक शॅनबेल यांनी केलेली होती एकोणीसशे त्रेसष्टला आणि त्यांच्या वाढदिवसाच्या सन्मानार्थच हा सतरा एप्रिल हा दिवस साजरा केला जातो हिमोफिलिया दिवस म्हणून. ओके, आता हा हिमोफिलिया जो आहे हा एक दुर्मिळ असा आजार आहे. ओके, तो जो की रक्ताचं ब्लड कोटिंग जे म्हणतो आपण, ब्लड क्लॉटिंग, त्याच्या रिलेटेड हा आहे. आणि हा झाल्यानंतर जो रक्तस्राव आहे याच्यावरती कंट्रोल राहत नाही. ओके, म्हणजे नॉर्मल प्रकारे जो आपल्याला जखम झाली तर ते ब्लड क्लॉट होतं आणि मग रक्तस्राव थांबला जातो, पण हा जर हिमोफिलिया झाला तर ते रक्त रक्तस्राव जो आहे तो थांबत नाही. ओके, एवढं जस्ट तुम्हाला याच्याविषयी माहित पाहिजे. इथे दिलेलंच आहे बघा, World Haemophilia Day April seventeen, World Federation of Haemophilia यांच्याकडून हा साजरा केला जातो. फाउंडर जसं सांगितलं तुम्हाला फ्रँक यांनी केलेली होती नाईन्टीन सिक्स्टी थ्रीला. ओके, कुठे केलेली हे पण लक्षात ठेवा, याचं जे आहे ते लोकेशन कॅनडा. ओके, इथे दिलेल्या बघा इमेजमध्ये तुम्हाला कळेल की नॉर्मल क्लोटिंग कसं असतं, ब्लड बघा इथे सर्क्युलेशन दिलेलं आहे आणि inability to form clots. Okay, आणि त्याच्यामुळे काय होतं, रक्तस्राव होण्यास सुरुवात होते. इथे इमेजवरून तुम्हाला लक्षात येत असेल. नेक्स्ट क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणत्या बँकेने एन आर I ऑनलाईन पेपरलेस खाते सुरू केलेले आहे? ओके, तर बघा हे जे आहे N R I Insta online paperless खातं सुरू केलेलं आहे, तर हे केलेलं आहे I D B I बँकने. ओके, म्हणजे ज्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक I D B I. जवळपास चाळीस देशांमध्ये राहणाऱ्या एन आर आय म्हणजेच काय अनिवासी भारतीयांसाठी I D B I बँकमध्ये खातं उघडण्यासाठी आता हे पेपरलेस असणार आहे आणि त्याला नाव दिलेलं आहे N R I Insta online. Okay, हे इन्स्टा घ्या इथे. ओके, हे इन्स्टा ऑनलाईन आहे आणि हे पेपरलेस असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला के वाय सी वगैरे म्हणतो आपण, नो your customer, ते डॉक्युमेंट वगैरे असतात ते इथे सबमिट करणं अनिवार्य नाही आहे. आणि मग त्याच्या through without paperless submission of any proof जे आहे ते N R I I D B I बँकमध्ये खाते ओपन करू शकतात चाळीस देशांमध्ये राहणाऱ्या अनिवासी भारतीयांसाठी. हे जे चाळीस देश आहेत त्यांना काय म्हटलं जातं? Financial Action Task Force countries. Okay, हे कॅटेगरी आहे, त्याच्यामध्ये राहणाऱ्या भारतीयांसाठीच फक्त ही सुविधा आहे. ओके, आता I D B I आलेला आहे. I D B आयची स्थापना नाईन्टीन सिक्स्टी फोरला झालेली होती. आपण नुकतंच थोड्या दिवसापूर्वी पाहिलेलं होतं की एल आय सीने जे आहे ते I D B आयचे शेअर्स ॲक्वायर केलेले होते. फिफ्टी वन पर्सेंट आता जे भाग आहे तो एल आय सीकडे आहे. ओके, लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन आहे त्याच्याकडे आहे. जस्ट कोरिलेट करत चला, तुम्हाला त्याचा फायदा होईल एक्झाममध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणाची एक दोन हजार एकोणीसच्या चाइल्ड क्रिकेट वर्ल्ड कपच्या सदिच्छा दूतपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? ओके, आता हे goodwill ambassador for street child cricket world cup जो आहे, जो की मे मध्ये लंडन येथे खेळला जाणार आहे, तर याची जी आहे याच्यासाठी गुडविल अँबॅसेडर म्हणून नेमणूक केलेली आहे स्मृती सॉरी मिताली राज. इमेजवरून तुम्हाला इथे कळालंच असेल याचं उत्तर, म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मिताली राज. ओके, ओडीआयची ही कॅप्टन आहे, हरमनप्रीत कौर आहे ती टी ट्वेंटीची आहे. आणि I C C G team declare केलेली त्याच्यामध्ये स्मृती मंधाना दोन्ही टीममध्ये स्थान मिळालेलं होतं, आपण पाहिलेलंच होतं ते. नेक्स्ट क्वेश्चन बघा, तटरक्षक दलाच्या जहाज वीराचे अनावरण कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? ओके, तर तटरक्षक दलाचं जहाजाचं नाव लक्षात ठेवा वीरा. याचं जे अनावरण आहे ते आंध्र प्रदेश राज्यामध्ये केलेलं आहे. ओके, आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवरून हे जे केलेलं आहे बिपिन रावत यांनी केलेलं आहे. आणि हे जे याची जी निर्मिती आहे जहाज वीराची ती एल अँड टीने केलेली आहे. ओके, तर बघा आता आंध्र प्रदेश आलेला आहे, तर आंध्र प्रदेशची राजधानी हैदराबाद. ओके, आणि प्रस्थापित कुठले? अमरावती आहे. सी एम चंद्रबाबू नायडू आहेत. गव्हर्नर कोण आहेत? E S L Narasimha.
नेक्स्ट क्वेश्चन बघू. गुगल या कंपनीने खालीलपैकी कोणत्या आफ्रिकी देशामध्ये पहिली ए आय प्रयोगशाळा सुरू केली आहे? आताच आपण पाहिलेलं होतं, गुगलचं ॲथॉन्स पाहिलेलं होतं. असंच तुम्ही कोरिलेट करून रोजचं जर नोट्स बनवत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही तिथेच एखादा पॉईंट असा करा करून ठेवणं इथे अपेक्षित आहे. तर बघा, गुगलने जो आहे तो पहिली ए आय प्रयोगशाळा सुरू केलेली आहे. कुठे? आफ्रिकी देशामध्ये केलेली आहे. आणि आफ्रिकी ए आय प्रयोगशाळा, पहिली आफ्रिकी ए आय प्रयोगशाळा जी आहे ती घाना येथे केलेली आहे. ओके, घाना जो आहे तो आफ्रिकन देश आहे. ओके, घानाचे जे करन्सी आहे ते घाना कॅन्डी आहे आणि कॅपिटल आहे ते एक्रा आहे. ओके, आता गुगल आलेला आहे. गुगलचं सीईओ सर्वांना माहीत असणं अपेक्षित आहे, सुंदर पिचाई. तुम्ही गुगलची स्थापना कधी झाली हे कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, तुमच्यासाठी हा क्वेश्चन असेल. नेक्स्ट बघू, question of the day. S K Shivakumar यांचे निधन झाले ते खालीलपैकी कोण होते? आशा करतो तुम्ही याचा आन्सर जे आहे ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन कराल आणि जर तुम्हाला लेक्चर युजफुल वाटलं तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. भेटू पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.